नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Sachin Waghmode, senior business development officer in Biofactor. शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहोत पंढरपूर तालुक्यातील गादेगाव या ठिकाणी. या शेतकरी बांधवांनी जी बायोफॅक्टरचे उत्पादन वापरलेले आहेत त्याचेच काय रिझल्ट त्यांना मिळालेले आहेत हेच या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
राजेंद्र शिवदास बागल.
Mobile number?
9172506601.
आपलं गाव कोणतं?
गादेगाव.
ओके. जी बायोफॅक्टरीची उत्पादनं तुम्ही वापरलेली आहेत त्याचे रिझल्ट काय मिळालेले आहेत?
एक नंबर रिझल्ट.
सुरुवातीपासून थोडंसं कसं रिझल्ट मिळालं काय थोडक्यात?
हो. सुरुवातीपासून मी बायोफॅक्टरीज वापरतो.
ओके. आणि कसे रिझल्ट काय वाटतात?
रिझल्ट एक नंबर. मी दुसरं काही खत घातलं नाही अजून.
हां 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 म्हणजे सुरुवात चालू आहे.
फक्त बायोफॅक्टरीवरच चालू आहे.
ओके. हा जो शेतकरी बांधवांनो विश्वास आहे हा फक्त बायोफॅक्टर निर्माण करू शकते आणि जी बायोफॅक्टरची तुम्हाला कंटिन्यू मार्गदर्शन बायोफॅक्टरचं मिळतं त्याच्याबद्दल कसं?
नाही, एक चांगलं एक नंबर मार्गदर्शन तुमचं आम्हाला मिळतंय.
ओके, ठीक आहे. इतर शेतकरी बांधवांना आपण काय सल्ला द्याल?
हे औषध चांगले म्हणजे वापरावेत लोकांनी.
हम्म, हम्म, हम्म.